तर सातत्यानं वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या माणिकराव कोकाटेंना आता कृषी मंत्रीपद हे ओसाडगावची पाटीलकी वाटू लागले. कोकाटे यांच्या या संदर्भातील आणखी एक वक्तव्य समोर आलंय. कृषी मंत्रीपद म्हणजे ओसाडगावची पाटीलकीच आहे आणि मला ते खातं दिलंय असं विधान त्यांनी शुक्रवारी छत्रपती संभाजीनगरमध्ये केलंय.
शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की उभ्या पिकांचे पंचनामे केले जात आहे बुवा असं.
नाही, ज्या हार्वेस्टिंग झालेले त्यांची तर पंचनामे करून काय करणार आहे? ढेकळाचे पंचनामे करायचे का?
नाही, कांदे वगैरे ज्या पोळी वावरातच खराब होत चालले बुवा असं.
ज्यांचे कांदे वावरात आहेत त्यांचेच पंचनामे होतील. जे घरात आणून ठेवले त्याचे पंचनामे नाही करता येणार. त्याचे पंचनामे करणं अवघड आहे, ते नियमात बसत नाही. जाणीवपूर्वक त्यांनी मला हे या ठिकाणी कृषीचं खातं दिले. आपल्याला कल्पना आहे ही तशी ओसाडगावचीच पाटीलकी आहे, पण कसं असलं तरी सुद्धा त्यामध्ये सुद्धा चांगलं काम करता येऊ शकतं. हा पण एक आपल्याला हे पण एक उदाहरण आपल्याला maharashtra मध्ये द्यायचं आहे.
दरम्यान कोकाटेंच्या विधानावर राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
याबद्दलचा निर्णय अजित पवार साहेबच करू शकतात. समाजाला वाईट वाटेल असे कुठलेही अपशब्द किंवा असा वाक्यप्रचार होऊ नये आपल्या मंत्रिमंडळातल्या कुठल्याही मंत्र्याकडनं, जेणेकरून समाजमन दुखेल, जेणेकरून शेतकऱ्याच्या जखमेवरचं मीठ चोळल्या जाईल किंवा समाजाला वाईट वाटेल असं कुठलंही वर्तन मंत्र्याकडनं अपेक्षित नाही, अशा सूचना आम्हा सर्वांना दिलेल्या आहेत. आता कोकाटेजीबद्दल जे काही बोलले आहेत ते अजितदादा याचा विचार करतील.